शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी रोजिना मोनिये आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. डोंबिवलीतील शिक्षण महर्षी प्रकट महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे उपसंपादक श्री केशव भोईर यांच्या नूतन वास्तूचे उद्घाटन प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय डोंबिवली सेंटरच्या ब्रह्माकुमारी संगीता बहन, ब्रह्माकुमारी मनीषा बहन, ब्रह्माकुमारी तेजा बहन, ब्रह्माकुमारी उमा बहन यांच्या उपस्थितीत नवीन मराठी वर्ष आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आले. त्यावेळी केशव भोईर यांचे बंधू मधुकर गजानन भोईर, ग गा भोईर शाळेचे विश्वस्त, शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री बारकू घावट सर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री सुभाष पाटील सर, डोंबिवलीमधील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ आणि सरकारी रुग्णालयामध्ये विनामूल्य सेवा पुरवणारे डॉक्टर सतीश प्रधान, दिवाकर भाय, ब्रह्मा भोजनालय स्पेशालिस्ट आणि मंजुनाथ नारायणराय गौरव, अध्यक्ष कन्नड सांस्कृतिक केंद्र डोंबिवली यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी केशव भोईर यांच्या परिवाराने मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. आमचे प्रतिनिधी रवी जाधव, डोंबिवली पश्चिम.
घर असावे घरासारखे, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, नकोत नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती, नकोत नुसती नाती, घर असावे घरासारखे.
त्या शब्दांना अर्थ असावा, त्या शब्दांना अर्थ असावा. नकोच नुसती वाणी, सूर जुळावे परस्परांचे. नकोत नुसती गाणी, नकोत नुसती गाणी, घर असावे घरा.
साहेब, आपण आज या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरच नवीन वास्तू म्हणजे नवीन घरामध्ये स्वामीनारायण सिटीतील नवीन घरामध्ये आपण प्रवेश केला आणि या प्रवेश आपल्याला आज शुभमुहूर्त म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा हिंदू धर्माप्रमाणे गुढीपाडव्याला मानला जात आहे. आणि या नवीन वर्षात आपण आपल्या वास्तूमध्ये पदार्पण केलं आणि या वास्तूमध्ये हे आपला विश्व ब्रह्मकुमारी यांच्या काही भगिनीच्या माध्यमातून आपण घराला काही ओमशांतीचे स्टिकर लावून आपल्या घराची शांती केली आणि त्याचप्रमाणे या घरामध्ये आपलं वास्तू सतत हसत मुखाने राहावं, आनंदी राहावं, या वास्तूने आपल्याला आरोग्य, संपत्ता आणि शांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज या गुढीपाडव्यानिमित्त नवीन वास्तू प्रवेश केल्याबद्दल सर्वांच्या वतीने आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोला.
1984 सालापासून आमचे सहकारी, सहकारी म्हणण्यापेक्षा माझे मोठे बंधू श्री केशव भोईर साहेब आणि केशवदादा आणि सर्व परिवार हा मला खूप जुना परिचित आहे आणि मी त्यांचा जुना सहकारी असल्याकारणाने आज या नवीन वास्तूमध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी या प्रसंगी आल्यानंतर आम्हाला अतीव समाधान झाले व या वास्तूमध्ये पूजन अर्चन या सगळ्या गोष्टी घडल्यामुळे हा वास्तू अतिशय शांत आणि प्रसन्न आहे आणि तो कायम राहील. मी एक गरुडे गुरुजी श्री क्षेत्र टिटवाळा या भूमिकेतनं असं आशीर्वाद आणि मार्गदर्शन सांगतो की त्यांना अशीच शांती लाभो, आरोग्य चांगलं लाभो, सुख समृद्धी आणि अजून वृद्धिंगत होऊन अजून एक वास्तू होऊन आम्हाला पूजा करण्याची संधी मिळो, एवढी शुभेच्छा व्यक्त करतो.
जरूर जरूर जरूर. एक विषय एक नंबर.
ओम शांति. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय की डोंबिवली शाखा की ओर से आदरणीय शकू दीदी जी एवं सभी टीचर्स बहनें एवं आने वाले सभी क्लास के हमारे भाई बहनों की ओर से माननीय शिक्षक महर्षि केशव भाई जी भोईर और वैशाली बहन जी के घर का आज जो गुड़ी पाड़वा के निमित्त ओपनिंग रहा है, उद्घाटन रहा है घर का, तो यहाँ आते ही हमें बहुत अच्छा पॉजिटिव वाइब्रेशन मिला. हम सबकी तरफ से केशव भाई जी, वैशाली बहन एवं पूरे परिवार को इस नए घर की बहुत बहुत बधाई हो, बधाई हो, बधाई हो. सभी का यहाँ पर हेल्थ अच्छा रहे, तंदुरुस्ती बनी रहे और साथ साथ जैसे परमपिता परमात्मा शिव बाबा कहते हैं कि आने वाला समय सतयुग है, तो अभी से ही आपके इस घर में सतयुग के समान सुख, शांति और समृद्धि से घर संपन्न रहे.
धन्यवाद, धन्यवाद.
मध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
घर असावे घरासारखे, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती, नकोत नुसती नाती, घर असावे घरासारखे.
त्या शब्दाना अर्थ असावा, त्या शब्दाना अर्थ असावा. नकोच नुसती वाणी, सूर जुळावे परस्परांचे. नकोत नुसती गाणी, नकोत नुसती गाणी, घर असावे घरासारखे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?